मित्रांनो, गाडीचं काम तर चालूच आहे. आपले सागर भाऊ पण आलेले आहेत, आपले समीर दादा.
या दिनू साहेब या.
मित्रांनो, आपले नवीन भाऊ साक्षात काल इतकं जोरात वाजवलं त्यांनी, काही विषयच नाही.
क्या बोलते? धन्यवाद धन्यवाद. कल मेरे भाई की कमी थी, भाई जरा हाँ कल जरा बाहर था.
हा, भाऊंची कमी होती फक्त.
एकदम ओके.
काम नाही काढत
वर्क डन. हाय गाईज, जय श्रीराम. अं, तर हा आमचा एक पिंकी लवर आहे, किरू नाव आहे त्याचं. तर तो त्याच्या गर्लफ्रेंडला विचारायला की तू मुझसे प्यार करती है की नाही, तर आपण त्याला विचारू. तर
जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे समीरच्या वर्कशॉप इथे. मित्रांनो, आता म्हणजे मी सडाण्यापासून थोडं पुढे येऊन शूट करतोय मित्रांनो, कारण की सडाण्यात मग गर्दी होती मित्रांनो, ट्रॅफिक जाम होते, त्याच्यामुळे मला तिथे काय शूट करता आला नाही. पुढे येऊन थोडं शूट करतोय. तर मित्रांनो, आता चला आपण आता समीर वर्कशॉपला जाऊ. तर चला मित्रांनो, समीर वर्कशॉप इथे आलो होतो आपण, बघू शकतात समीर वर्कशॉप. त्या साईडला जनरेटर पण ठेवलेलं आहे. इथे साऊंड सिस्टीम म्हणजे स्पीकर बॉक्स आलेले आहेत मित्रांनो गाडीमध्ये. हे आपली स्वर संगीत बँड आहे मित्रांनो, ताराबाचा स्वर संगीत मध्ये काम चालू आहे, गाडीचं काम चालू आहे. आर्टिस्ट बँड आपला मध्ये लावलेला आहे. मध्ये जाऊन मित्रांनो, इकडे अन्नाज बँडचं गोडाऊन आहे.
गाडी ना मग काय मोबाईल बी सापडेल होता तो बी वाटतं इकी टाका ते.
इकडे जनरेटर आहे मित्रांनो. तिकडे मित्रांनो अजून एक मध्ये गाडी लागलेली आहे शेडमध्ये, ती पण पाहू मित्रांनो थोड्या वेळात आपण कोणती गाडी ती. इकडे आपला स्पीकर ठेवलेला साईडचे कान मित्रांनो गाडीचे. आपले दादा आणि ते हा हा आपले समीर दादा इकडे. मित्रांनो, हा आपला आर्टिस्ट बँड आहे. कॅबिनेट येऊन लागलेले आहे आर्टिस्ट बँडचे सर्व. आर सी एफचे कॅबिनेट आहे सर्व. बघू शकता, भरपूर कॅबिनेट आहे. टोटल नवे कॅबिनेट आहे मित्रांनो आर सी एफ. अजून पण येणार आहेत मित्रांनो म्हणे कॅबिनेट. बाकीचे इकडे बाकीचे आहेत मित्रांनो. फक्त आता साऊंड फिटिंग बाकी आहे, साईडचे नेम प्लेट बाकी आहेत मित्रांनो. साईडच्या नावाच्या प्लेट येणार आहे गाडीला. ते हायड्रॉलिक पण लावायचे बाकी आहेत. जनरेटर खूप मोठं आहे मित्रांनो गाडीचं, पाहू शकता तुम्ही किती मोठं आहे ते. अजून त्याच्यातनं कट करून टाकलेलं आहे अजून, म्हणजे जास्त मोठं होतं ते बरंच, म्हणजे आता थोडं कट केलेलं आहे ते. गाडीला आता साईडला बसवायचं आहे ॲडजस्ट करून. तिकडं आपली सूरसंगीत बँड आहे. ही आपली सप्तशृंगी ब्रास बँड आहे मित्रांनो. गाडी पासिंगसाठी गेलेली आहे.
आणि काय
ही सूरसंगीतची गायची
ट्रेंडिंग इसमें या बाकी पानी पीने सब इसमें. अरे मेरे गाड़ी का काम चालू होता है. क्या हुआ? हाँ, ये मेरा है.
मित्रांनो. ही जी कैची पाहताय तुम्ही सप्तशृंगी बँडची आहे मित्रांनो. आपला सप्तशृंगी बँड इकडे आहे. गाडीचं काम चालू आहे अजून, गाडी पासिंगला गेलेली आहे. आणि इकडे जो साऊंड ठेवलेला आहे सर्व हा सगळा आर्टिस्ट बँडचा आहे. आर सी एफचे लायनर आहेत मित्रांनो सर्व. टोटल नवी लायनर आहे, पाहू शकता तुम्ही. आर सी एफ भरपूर लायनर आलेले आहेत मित्रांनो. अजून बेसचे कॅबिनेट येतील अजून दुसऱ्या गाडीमध्ये, एक एक गाडीमध्ये आलेलं आहे मित्रांनो सर्व हे. अजून बाकीच्या लायनरीज आहेत आणि बेस आहेत ते पण येणार आहेत. इकडे आपला आर्टिस्ट बँड.
मित्रांनो आपला रामराज्य ब्रास बँड पण येतोय, गाडी येते मित्रांनो. आता दादा त्यांचा फोन आला होता आपल्याला, गाडी येते आपली. तर साईडला लावतील मित्रांनो गाडी ते पण. स्वरसंगीतचं मित्रांनो गाडीचं काम असं होतं, साईडला शार्पी स्लाईड होणार आहे. शार्पीचं म्हणजे स्टँड जे आहेत ते नवीन आहे गाडीमध्ये. अजून काहीतरी स्पीकर बिकर वाढलेले आहेत मित्रांनो गाडीमध्ये, पण स्पीकर बिकर आहेत, काही साऊंड चेंजिंग करणार आहेत ते गाडीमध्ये, बघू शकतात. इकडे तिकडे आपला रामराज्य बँड, रामराज्य बँड पण येऊन लागलेला आहे, बघू शकता तुम्ही पुढे तिकडे गाडी आहे. तर रामराज्य बँडचे कलाकार आहेत मित्रांनो, आर्टिस्ट. मित्रांनो आपला बँड येऊन लागलेला आहे, रामराज्य कलरिंग लागलेला होता, पाहू शकतात. जबरदस्त गाडी येऊन गेलेली आहे आता. साऊंड पण बराच फिटिंग होऊन गेलेला आहे गाडीचा. तर आणि आपले रामराज्य बँडचे कलाकार आहेत सर्व. कलरिंगला गेली होती मित्रांनो गाडी, बघू शकतात. व्हाईट कलर मारलेला दिसतोय. ते दादा देव केव्हा आली गाडी कलरिंग?
आताच कालच झाली कलरिंग गाडी.
काल झाले का मित्रांनो?
आता रेडियमचं रेडियम वगैरे साऊंड वगैरे सगळं.
साऊंड फिट झालेला आहे, रेडियम अजून लावायचे आहेत मित्रांनो. थोडे स्पीकरचं काम थोडं बाकी आहे मित्रांनो आता.
स्पीकर, तो एक स्पीकर फुटून गेला.
हा का आता चेंज.
हा, मागे येताना का नाही त्याचं गज घुसून गेला, मग तो काढून ठेवला तो.
अरे हा मित्रांनो स्पीकर लावला होता तो, गज लागला म्हणजे थोडा काढून ठेवलेला आहे स्पीकर. जाया लावायचे बाकी आहेत फक्त. इकडे बघू शकता तुम्ही भरपूर लाईनरी वाढलेले आहेत. बाकीचे जे पी एलचे साऊंड आहेत मध्ये. समीर शाह वर्कशॉप, आपल्या समीर दादानेच काम केलेलं आहे सर्व गाडीचं. त्याच्यानंतर आपलं जे बी एल मित्रांनो जवळजवळ सगळंच काम झालेलं आहे कलरिंगचं. मित्रांनो अशा पद्धतीने शार्पीचा स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. इकडे आपला रामराज्य बँड आहे.
तिथे नवीन भाऊ आले, काहीतरी बोलतील म्हणजे.
<laughs> मित्रांनो आपले बरेच इकडे कलाकार. ए नवीन भाऊ,
या दिनू साहेब या.
व्हायरल करा.
मित्रांनो आपले नवीन भाऊ साक्षात काल इतकं जोरात वाजवलं त्यांनी, काही विषयच नाही.
क्या बोलते? धन्यवाद धन्यवाद. <laughs> कल मेरे भाई की कमी थी, भाई जरा हाँ कल जरा बाहर जायल था वो काम से.
हा भाऊंची कमी होती फक्त. जोरात कार्यक्रम झाला का?
बाकी कल क्यों नहीं आया तू?
अरे मैं काम पे गया था ना.
कल तेरा भाई आया था,
हा <laughs>
सब पैसा गुजरात जा रहा डायरेक्ट बस.
वही लग रहा था.
हायड्रॉलिक करून घेऊ आता गाडी, म्हणजे किती हाईट आहे गाडीला. हो हायड्रॉलिक सिस्टम इकडे आहे खाली. आपले भाऊ हायड्रॉलिक करतायत गाडी.
मित्रांनो, मागून लुक बघू शकता तुम्ही गाडीचा कसा आहे ते.
मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके दर्शन भाऊ स्पीकर घेऊन आलेले आहेत. मित्रांनो, गाडीला जितके स्पीकर बसतील त्याच्यापेक्षा जास्त स्पीकर मागवलेले आहेत मित्रांनो. आता ते ऍडजस्ट करतील कुठेतरी.
लांबून मीच घाबरून गेलो, म्हटलं कोणाचा डीजे उभा आहे भाऊ, आपलीच गाडी
<laughs> मित्रांनो, मागून खूप जबरदस्त मोठी गाडी वाटते, पाहू शकता तुम्ही.
दे रे तो वरती दे रे.
हायड्रॉलिक खाली करतायत आता. गाडीला तुम्ही पाहिलं भरपूर हाईट आहे.
तुम्ही खाली असतो पर्यंत आता चालू करेल, पूर्ण खाल असतो पर्यंत चालू करेल.
हा हा आता ऍडजस्टमेंट जोरात केलेली आहे, काही विषय नाही बरं का. ब्लॉग पाहत राहा मित्रांनो पुढे. मित्रांनो, आपले गणराज रेडियम मित्रांनो, कसमादे पट्ट्यामध्ये जितक्या पण गाड्या बनतात आपले सगळे गणराज रेडियमवाले भाऊ भूषण भाऊ काही विषय नाही, सर्व रेडियमचं काम करतात मित्रांनो. कसमादे पट्ट्यामध्ये जितक्या पण गाड्या बनलेल्या आहेत सर्व रेडियमचं काम आपले भूषण दादा करतात. लायनरी सिस्टम आहेत ना, इथे साईडला आपला श्रीरामचा बोर्ड येणार आहे, पाहू शकता दोघी साईडला आहे. नवीन काहीतरी
तो कर दिया मैंने सब.
काय काम
पैसों के लिए मेरे कितना झुलाएंगे रे.
आपले सौरभ दादा यांचं आगमन झालेलं आहे, बघू शकतात.
हो,
काही विषय नाही, खतरनाक अशा पॅड वाजवतात मित्रांनो, काही विषय नाही बरं का, एक नंबर पॅड वाजवतात.
स्वर संगीत
आता सूर संगीत रे सध्या मित्रांनो,
बँड सटाणा ताराबादचा
ताराबादचा सूर संगीत बँड मित्रांनो, त्याच्यावरती आता सध्या गाडी तिकडे साईडला लावलेली आहे. तर चला पुढे चला आता.
आणि ओल्ड गाडी आपली.
मी तर पुरं सांगत होतो मी मारा पुरं त्यासाठी मी तर पुरं सांगत होतो मी मारा पुरं त्यासाठी.
होय रे, जाईल त्याच्यावर.
मित्रांनो आपले दर्शन भाऊ काहीतरी सांगताय.
तर हाय गाईज, जय श्रीराम. तर हा आमचा एक टिमकी लवर आहे, किरू नाव आहे त्याचं. तर तो त्याच्या गर्लफ्रेंडला विचारायला की तू मुझसे प्यार करते की नाही. तर आपण त्याला विचारू तो नेमका गर्लफ्रेंडला नेमकं कोणत्या पद्धतीने विचारणार. तर किरू दादा, तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडसोबत म्हणजे माझ्या वहिनीसोबत बोलताय, तर तुम्ही नेमकं काय विचारताय ते आमच्या सबस्क्रायबरला सांगा. तू मुझसे प्यार करते की नाही? चिंग टपाक डमडम. तर त्यांचा बोलायचा मूड नाही मित्रांनो.
मित्रांनो आपल्या सूरसंगीत बँडचं पण काम चालू आहे थोडं. शार्पीचं स्टँड नवीन आहे, अजून थोडंफार काहीतरी अपडेट राहणार आहे गाडीला, तर आपण जाणून घेऊ. आपले बँडचे संचालक इकडे, सूरसंगीत बँडचे संचालक आपले
एक मिनिट, फोन करतो.
आपले दादा आणि ते सूरसंगीत बँडचे संचालक आहे.
नमस्कार.
गाडीमध्ये आता काय काय चेंजेस राहणार आहे दादा ते आपल्याला सांगतीलच. गणपतींमध्ये अपडेट राहणार आहे गाडी थोडीफार.
लाइटिंग अपडेट राहील पूर्ण. शार्पी पूर्ण चेंज करतोय आपण.
शार्पी म्हणजे पूर्ण नवीन येणार आहे का?
हां, पूर्ण नवीन शार्पी, एल ई डी ब्लेंडर.
हां
बाकी साऊंड नॉर्मल चेंज राहील.
हां, पुढच्या वर्षी गाडी नवीन राहील असं.
पुढच्या वर्षी नवीन राहील गाडी.
डायरेक्ट गाडी नवीच गाडी राहील.
मित्रांनो पुढच्या आता ही जी गाडी आहे ही गाडी नॉर्मल अपडेट राहणार आहे, म्हणजे शार्पी नवीन आहे गाडीमध्ये आणि पुढच्या वर्षी गाडी डायरेक्ट नवीच राहणार आहे, काही विषय नाही.
वर्क व्हर्जन राहील, मोठी गाडी राहील ती, बारा बारा चौदा.
मोठी गाडी राहील का? बारा चौदा गाडी राहणार आहे मित्रांनो मोठी. तर चला पुढे गाडीचं काय काय काम चालू आहे पाहून घेतो आता. मित्रांनो गाडीचं काम तर चालूच आहे. आपले सागर भाऊ पण आलेले आहेत. आपले समीर दादा आता गाडीमध्ये काय आहे आता नवीन सांगतील थोडंफार.
अभी आज बॉक्स आए गाड़ी के, देखते हैं अभी चार दिन में क्या कुछ मिलते है गाड़ी के अंदर. और अपडेट बहुत है, साउंड है, हाइड्रोलिक है, बहुत है, चालू है. मतलब पाँच छह लोग लगा दिए हमने काम के लिए अभी, और इन्होंने बहुत लोग लाए. बॉक्स फिटिंग चालू करने वाले हम आज से. बॉक्स वगैरह सब आ चुके हैं हमारे. सिर्फ फिटिंग का काम चालू करने का है. फिर खाना खा के थोड़ा रिलैक्स हुए, अभी काम चालू करेंगे थोड़ी देर में.
बाकीचे जेवण करताय.
बाकी आमचे कारागीर लोक जेवण करताय, बघू शकता तुम्ही. सद्दाम भाऊ आमचे थरथर. ड्युटी ना तीनों.
मित्रांनो, आपले भूषण भाऊ गणराज रेडियम, मित्रांनो त्यांनी सर्व रेडियमचं काम केलेलं आहे गाडीचं, बघू शकतात. अजून बरंच रेडियमचं काम बाकी आहे गाडीचं. आणि श्रीरामचा फोटो मित्रांनो एकदम जोरात फोटो लावलेला आहे भाऊंनी, काही विषय नाही. भाऊंचा नंबर मी टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये, शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा, एक नंबर काम करतात. कसमादे पट्ट्यामधल्या सर्व गाड्या भाऊन तेच करतात रेडियमचं काम. भूषण भाऊ फार खुश आहे आज, फार खुश आहे भूषण भाऊ.
ते पडदे बिडदे क्लिअर करायला.
दोघी साईडला फोटो आहे मित्रांनो हा, जय श्रीराम. त्या साईडला पण एक मोठा फोटो आहे, साईडला पण एक नेम प्लेट येणार आहे छोटीशी खाली. मित्रांनो, आपला रामराज्य बँड रेडियमचं काम जवळजवळ सगळं झालेलं आहे. आता मित्रांनो इथे थोडं रेडियमचं थोडंच काम बाकी आहे, स्पीकर फिटिंग बाकी आहे फक्त. तर काही विषय नाही, एक नंबर गाडी दिसते, पाहू शकता तुम्ही गाडी. नवीन काहीतरी मित्रांनो फोटो लावून एक आजपर्यंत अशा फोटो कोणत्या गाडीला लागलेले नाही जय श्रीराम नावाचा.
आपलं लागणार
आपले भूषण भाऊ सगळे रेडियमचं काम करतात, पाहू शकता तुम्ही.
ही आता रेडियम करताना आता आहे ना, आज रामराज्य बँडचं काम चालू आहे. त्यांचे आज आम्ही दोन पेंटा लावलेले आहेत. यांनी आज काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला. यांनी आता रामाचा फोटो लावलेला आहे. त्यानंतर इथं थोडंसं काम बाकी आहे. ते झाल्यानंतर इथं खाली पंच्याण्णवच्या खाली नाव आहे, ते नाव लावलं का यांचं काम ओके होईल. आणि शेवट शेवट आमचं दिनोदांचं आयडी टाकायची आम्हाला इथं जनरेटरच्या ठिकाणी, ते टाकली का काम डायरेक्ट फायनल होईल.
आणि हा आमचा नाद आहे मित्रांनो पहिलेपासून, सात मामांची नाद भाच्याचा. त्याचा पण रेडियम तिथं त्या स्टीलच्या पत्र्याच्या पाठीवर टाकण्यात येणार आहे. आणि भूषण भाऊ घडी घडी ते कागद तिथे लावतात, ते मला काय आवडत नाहीये, पण मग रेडियम वाल्याला काही बोलता येत नाही, तो काम बंद करून देईल म्हणून तर त्यांना काही बोलणार नाही. आणि त्यांना पण इंस्टाला फॉलो करा, गणराज रेडियम सटाणा. धन्यवाद. हो.
हा एक नंबर.
सगळ्या गाड्यांचं काम चालू आहे. तर अं, मित्रांनो, टाईम खूप होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, मी आता जातोय, भेटू आपण पुढच्या व्लॉगला. हा पार्ट टू होता मित्रांनो आर्टिस्टचा. पार्ट थ्री लवकरच घेऊन होता आपण तुमच्यासाठी. रामराज्य बँडच्या गाडीचं पण पूर्ण टोटल काम झालेलं आहे. आता रेडियमचं काम चालू होतं, ते पण म्हणजे आज होऊनच जाणार आहे. तर आता डायरेक्ट ओपनिंगलाच भेटू मित्रांनो. तर काही विषय नाही, चला.